Chandrapur मनपा शालेय बेंच डेस्क खरेदीत 58 लाखांचा घोटाळा झाल्याचा आपचा आरोप. महानगरपालिकेनं शैक्षणिक वर्ष 2022 ते 23 मध्ये प्राथमिक शाळांसाठी बेंच डेस्क खरेदी केले. शहरात मनपामार्फत 7 ते 8 प्राथमिक शाळा चालवल्या जातात. मात्र या खरेदी प्रक्रियेत तब्बल 58,28,000 रुपयांचा आर्थिक घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांनी केलाय. त्यांनी सांगितलंय की विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या साहित्याच्या खरेदीतच भ्रष्टाचार उघडकीस येणं हे दुर्दैवी आहे. या प्रकरणामुळे मनपा प्रशासन अडचणीत आले असून आयुक्त विपिन पालिवाल यांच्यावर थेट दबाव वाढलाय. शहरातील पालक व नागरिकांमध्ये या प्रकरणांमुळे संताप व्यक्त होत असून पारदर्शक चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी धरती आहे. पहा काय म्हणाले आपचे जिल्हाध्यक्ष.
नमस्कार मित्रांनो, आज आम आदमी पार्टी चंद्रपूरने पूर्ण महानगरपालिकेतील घोटाळा उघडकीस आणलेला आहे. हा विषय काय आहे हे आपण जाणून घेऊया. महानगरपालिकेने सन 2022-23 या वर्षात 120 बेंचेस खरेदी केले. त्यानंतर 23-24 या वर्षात 400 बेंचेस खरेदी केले आणि त्यानंतर 24-25 या वर्षात 400 बेंचेस खरेदी केले. असे एकंदर 920 बेंचेस हे महानगरपालिकेने खरेदी केले. ही खरेदी कशी झाली? जेम पोर्टलवरती. आणि त्यात एक म्हणजे गोष्ट म्हणजे हे तिन्ही जे टेंडर आहे फक्त एकाच कंपनीला मिळाले, अभिजित खापणे यांच्या कंपनीला मिळाले. आणि जेम पोर्टलवरती तो एक बेंच 4500 रुपये रेट असताना, सेम बेंच 4500 रुपये रेट असताना तो बेंच यांनी दुप्पट दराने खरेदी केला. यात महानगरपालिकेला, सरकारला 58,25,280 रुपयाचा तोटा झाला, म्हणजे नुकसान झालं 58,25,280. हा 58,25,280 रुपये हे कुणाच्या घशात गेले? आयुक्ताच्या घशात गेले का इतर अधिकारी आहेत त्यांच्या घशात गेले? हे न समजणारं कोड आहे. तर जनतेचे पैसे ते टॅक्सच्या रूपात गेलेले पैशाचे कशी बंदरबाट होते आणि ते पण विद्यार्थ्यांना खरेदी, छोट्या छोट्या बाल विद्यार्थ्यांना खरेदी केलेल्या बेंचमध्ये ही महानगरपालिका असा घोटाळा करते, याचा आम आदमी पार्टी निषेध करत आहे. आणि आम आदमी पार्टीने आज सर्व अधिकाऱ्यांना तक्रार केलेली आहे, म्हणजे मुख्यमंत्री असो, विभागीय आयुक्त असो, कलेक्टर असो, सर्वांना ही तक्रार केली आहे की हा घोटाळा कसा कसा म्हणजे तात्काळ याची चौकशी झाली पाहिजे. कृपया जनतेने पण या घोटाळ्याचा पर्दाफाश करण्याकरता सहकार्य करावे एवढं विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.